नवनिर्वाचित नगरसेविका 21 वर्ष संघमित्राचा झंझावात, हत्तीवरून विजयी मिरवणूक. महाराष्ट्राच्या राजकारणात काही मतदारसंघ आणि शहरे ही विशिष्ट नेत्यांची किंवा कुटुंबांची अभेद्य गढी म्हणून ओळखली जातात. गेल्या अनेक दशकांपासून बारामती हा पवार कुटुंबाचा बालेकिल्ला मानला जातोय. शरद पवार असोत किंवा अजित पवार, निवडणूक कोणतीही असो, बारामतीत पवारांचं वर्चस्व कायम राहिलंय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर चित्र बदलू लागले आणि काका पुतण्यांच्या संघर्षात बारामतीचे राजकारण अधिक चुरशीचे झाले. विधानसभा, लोकसभा निवडणुकानंतर नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीतही दोनही राष्ट्रवादी गटांसाठी ही प्रतिष्ठेची लढत होती. अजित पवार सत्तेत असल्याने त्यांचा गट वरचढ ठरेल अशी सर्वसाधारण अपेक्षा होती. मात्र या सगळ्या गणितांना छेद देत बहुजन समाज पक्षाच्या 21 वर्षीय संघमित्रा काळूराम चौधरी यांनी प्रभाग क्रमांक 14 मधून दणदणीत विजय मिळवून सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. या निकालामुळे बारामतीत बसपाचा झेंडा घराघरात पोहोचला असून पवारांच्या बालेकिल्ल्यात पहिल्यांदाच गंभीर धक्का बसल्याची चर्चा सुरू झाली आहे. विजयानंतर संघमित्राची हत्तीवरून काढलेली मिरवणूक ही केवळ जल्लोष नव्हे तर प्रस्थापित राजकारणाला दिलेले आव्हान मानले जाते आहे. संघमित्राची राजकारणात एंट्री कशी झाली? संघमित्रा चौधरी ही अवघ्या 21 ते 22 वर्षाची तरुणी आहे. सध्या ती कायद्याचे शिक्षण घेत असून वंचित आणि उपेक्षित घटकांसाठी काम करणे हेच तिचे ध्येय आहे. भारत आणि इंडिया या दरीबाबत गेल्या अनेक वर्षांपासून चर्चा होत असतानाच हाच भेदभाव बारामती सारख्या विकसित शहरातही अनुभवायला मिळतो, ही जाणीव तिला राजकारणाकडे घेऊन आली. संघमित्राचे वडील काळूराम चौधरी हे गेल्या 3 दशकांपासून फुले शाहू आंबेडकरी चळवळीत सक्रिय आहेत. त्यामुळे सामाजिक प्रश्न, संघर्ष आणि संघटन यांचे धडे तिला लहानपणापासूनच मिळाले. त्यामुळे राजकारणात उतरणे तिच्यासाठी अचानक घेतलेला निर्णय नसून चळवळीच्या विचारातून आलेले पाऊल आहे. प्रस्थापित नेत्यांविरोधात थेट लढत. बारामतीच्या आमराई परिसरातून प्रभाग क्रमांक 14 मधून संघमित्रा निवडणुकीच्या रिंगणात उतरली. समोर शरद पवार आणि अजित पवार या दोनही राष्ट्रवादी गटांचे उमेदवार होते. अशा प्रस्थापित राजकीय ताकदीसमोर उभे राहणे सोपे नव्हते. मात्र संघमित्राने प्रचारात लोकांशी थेट संवाद साधला. वंचित वर्गातील लोकांना तुमच्यासाठी नेमकं काय करणार आहे हे तिने स्पष्ट शब्दांमध्ये सांगितले. विशेषतः आमराई परिसरातील झोपडपट्टी, पाणी, गटार, शिक्षण आणि भेदभाव या प्रश्नांना तिने प्रचाराचा केंद्रबिंदू बनवले. ही लढाई केवळ निवडणुकीपुरती नसून अस्तित्व आणि सन्मानासाठीची आहे हे तिने मतदारांच्या मनावर ठसवले. परिणामी मतदारांनी तिला भक्कम साथ दिली.
तर बारामतीतील दोन वास्तव, विकास आणि उपेक्षा. संघमित्राच्या मते बारामतीत दोन वेगवेगळ्या जगांचे दर्शन होते. एकीकडे अतिशय स्वच्छ, सुंदर आणि विकसित बारामती आहे, तर दुसरीकडे आमराई सारख्या परिसरातील वंचित वर्गाच्या हालअपेष्टा आहेत. आमराई परिसराला अनेकदा बदनाम केले जाते आणि येथील लोकांबद्दल नकारात्मक प्रतिमा पसरवली जाते. बँकांमध्ये कर्ज मिळण्यात अडचणी, पोलीस स्टेशनमध्ये भेदभावाची वागणूक, समाजावर लावलेला गुन्हेगारीचा शिक्का या सगळ्या समस्या आजही कायम आहेत. शिक्षणाचा अभाव हे या सगळ्यांचे मूळ कारण असल्याचं संघमित्रा सांगते. त्यामुळे आपल्या प्रभागात शिक्षणाचा दर्जा वाढवणे, सीबीएसई पॅटर्न सुरू करणे तसेच पाणी आणि गटार यांसारख्या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देणे हे तिचे प्रमुख उद्दिष्ट आहे. शिक्षण, कायदा आणि प्रतिनिधित्व. संघमित्राचे प्राथमिक शिक्षण बारामतीतच झाले, तर उच्च शिक्षण पुण्यातील नवरोसजी वाडिया महाविद्यालयात झाले आहे. सध्या ती भारती विद्यापीठात कायद्याचे शिक्षण घेत आहे. कायद्याच्या माध्यमातून वंचितांसाठी लढायचे स्वप्न असले तरी प्रत्यक्ष बदल घडवायचा असेल तर थेट लोकप्रतिनिधी होणे गरजेचे आहे, हे तिला उमगले आणि त्यामुळेच तिने नगर परिषदेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. वडिलांचा चळवळीतील अनुभव आणि लोकांशी असलेला विश्वास याचा तिला मोठा आधार मिळाला. मी कुणासाठी काम करते आहे हे लोकांना प्रामाणिकपणे सांगितले आणि त्यांचाच विश्वास माझा विजय ठरला, असेही ती सांगते. पवारांच्या बाबतीत बसपाचा विजय. राजकीय अर्थ. बारामतीत बहुजन समाज पक्षाचा उमेदवार निवडून येणे याला केवळ स्थानिक नव्हे तर राज्य पातळीवरही महत्व आहे. गेल्या अनेक दशकांपासून पवार कुटुंबाचे वर्चस्व असलेल्या शहरात बसपाचा विजय म्हणजे वंचित वर्गाच्या असंतोषाचा स्पष्ट संदेश आहे, असं संघमित्रा सांगते. फुले, शाहू, आंबेडकरांची नावे घेणारे प्रस्थापित नेते आमराई परिसराकडे दुर्लक्ष करतात, असा आरोपही ती करते. संपूर्ण बारामती एकीकडे आणि आमराई दुसरीकडे असे वास्तव आहे. हे बदलण्यासाठीच मी निवडून आले आहे, असे तिचे ठाम मत आहे. झोपडपट्टी मुक्त प्रभागाचं स्वप्न. प्रभागातील घरांचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. बहुजन समाज पक्षाच्या जाहीरनाम्यात दिलेल्या झोपडपट्टी मुक्त प्रभाग या आश्वासनानुसार लोकांना चांगली घरे मिळावीत आणि यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करणार असल्याचं संघमित्रा सांगते. निधीचा प्रश्न आणि मिश्किल उत्तर. तू राष्ट्रवादी विरोधात निवडणूक लढवलीस, अजित पवार यांनी निधी दिला नाही तर काय, असा प्रश्न विचारल्यावर संघमित्रा हसत उत्तर देते. माझे वडील नेहमी सांगतात, अजित पवार हे माझे ज्येष्ठ बंधू आहेत, त्यामुळे काका निधी देणार नाहीत असे होणारच नाही, असे मिश्किल उत्तर देत ती आत्मविश्वासाने पुढील वाटचालीची तयारी दर्शवते.
सर्व बहुजन महापुरुषांना त्रिवार अभिवादन आणि इथं उपस्थित सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. तशी ही आभार सभा आहे, त्यामुळे इथं कोणतंही राजकीय वक्तव्य होणार नाही. इथं उपस्थित असलेल्या सर्वांना व प्रभाग 14 मधील सर्व मतदारांना मला या काउन्सिलमध्ये निवडून देण्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमचा संघर्ष बघितला, तुम्ही तो बघितला, तुम्हाला त्याची जाणीव आहे, मलाही त्याची जाणीव आहे. मी त्या संघर्षातून उभी राहिलेली आहे, मी या चळवळीतून घडलेली आहे, मी या केडरमधून घडलेली आहे. जे काही वचनं किंवा आश्वासनं मी तुम्हाला दिली होती आमच्या वचननाम्यात, ती वाया जाणार नाही किंवा ती खोटी नाहीत, कारण तोंडाची वाफा सोडणं आमच्या रक्तातच नाही आणि ह्याचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे इथं कोणावरही टीका किंवा काहीही होणार नाही, कारण ही आभार सभा आहे. त्यामुळे या इलेक्शनमध्ये मतदारांचे तर सर्वात प्रथम आभारच, त्याच्या अतिरिक्त बहन कुमारी मायावतीजी व आकाशानंदजी ज्यांनी मला या पार्टीकडून संधी दिली उभी राहायची, त्यांचे देखील आभार. आमच्या महाराष्ट्राची पूर्ण युनिट, आमच्या बारामतीची पूर्ण युनिट, सर्व कार्यकर्ते, त्यांचे देखील आभार की त्यांनी मला घराघरात पोहोचवलं. तसेच आमचे सोशल मीडिया हँडलर रोहित आणि तक्षशिला त्यांचे देखील आभार, त्यांनी मला संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवलं. असंच तुमचा आशीर्वाद आणि प्रेम माझ्या पाठीशी राहू द्या. ये तो सिर्फ झांकी है, ये तो सिर्फ झांकी है, दिल्ली अभी बाकी है. जय भीम, जय भारत, जय संविधान.
हा विजय हा ह्या युवकांनी खेचून आणला. काळूराम चौधरी यांनी हाके साहेबांसमोर सांगितलं होतं की ही निवडणूक आता माझी राहिलेली नाही, मग ह्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आम्ही ही निवडणूक हातात घेतली आणि होत्याचं नव्हतं करून दाखवलं. आणि जी लोक आता आम्हाला म्हणतात ना की आम्ही तुम्हाला साथ दिली, दोन पवार पाडलेत आम्ही. आम्ही दोन पवार पाडून निवडून आलोय, एक तुतारी आणि एक घड्याळ पाडून निवडून आलोय. आणि तुम्ही सांगत होता अपक्ष गेला तरी चालेल, पण हत्ती नगरपालिकेत गेला नाही पाहिजे, तुमच्या मालकांची चोरी बाहेर निघेल म्हणून तुम्ही असं सांगत होता. आणि अख्ख्या बारामतीत नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा आहे, आता कसं होईल यांचं? हाय का नाही? खरं सांगा, हाय का नाही? कसं होईल? पहिलंच आमचं काम आहे की जनतेच्या विकासासाठी आलेला निधी तुमच्या विकासासाठी आणि तुमच्या कल्याणासाठी. बारामतीकरांनो, ही बसलेली माणसं आमचीच आहेत. तुम्ही लांब ऐकत असाल, तुमच्यासाठी बी आम्हीच लढत होतो आणि आम्हीच लढत राहणार आहे. कान उघडं ठेवून ऐका, आमचं पहिलंच काम असेल की बारामतीच्या लोकांच्या विकासासाठी आलेला निधी त्यांच्या त्यांच्या त्या वेबसाईट वरती खुला करा, किती आलाय का लोकांसाठी आलाय ना, लोकांपासून का लपवून ठेवताय? लोकांच्या विकासासाठी पैसे आलेत ना, का कुटुंबाच्या विकासासाठी आलेत? कुटुंब कल्याण योजना आहे माहिती. राज्य सरकार बारामतीतल्या लोकांच्या कल्याणासाठी पैसे देत आहे, केंद्र सरकार लोकांच्या कल्याणासाठी पैसे देत आहे, CSR fund लोकांच्या कल्याणासाठी आहे. सांगा ठेवली जाती, आमचं कल्याण करायचंय ना, आमचं कल्याण करायचंय, मग आमच्यापासून या गोष्टी लपवून का? आता बारामती नगर परिषदेची वेबसाईट ओपन करून बघा, अजिबात त्याच्यावरती ह्या बजेट विषयी अजिबात काही नाही, काहीच नाही. हे सगळं लपवून ठेवलेलं आहे. त्या काउन्सिलमध्ये तुमच्या प्रभागातला नगरसेवक काय बोललाय, तुमच्या विकासासाठी कुठल्या योजना मांडल्या, आणि तुमचा आता करेक्ट कार्यक्रम होणार आहे. बापू, हा विजय एकट्या बौद्ध समाजाचा नाही, हा विजय इथल्या शोषित पीडित वंचित घटकाचा विजय आहे. हा विजय हा इथल्या मातंगांचा विजय आहे. हा विजय इथल्या वडार बांधवांचा विजय आहे. हा विजय इथल्या होलार बांधवांचा विजय आहे. हा विजय इथल्या गोरगरीब जनतेचा आहे. आणि हा विजय साधा सोपा नव्हता. आता लोक काहीही सांगतात, हा विजय आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी, या बंटी जगतापनी, बंटी सरोदे, शांताराम पवार, अनिकेत मोहिते, विनोद डॅनम सोनवणे यांनी खेचून आणलेला आहे. ही साधी गोष्ट नव्हती. बूथच्या शेवटच्या वेळेपर्यंत आम्ही बूथवर थांबलो होतो. या पोरांचे 2-3 वेळा वादविवाद झाले. आमक छापा तमक छापा हे असलं चाललं होतं ना, आम्ही त्याचा साक्षीदार आहे. आता तुमच्या कसल्याच भूलथापांना भीक नाही घातली आम्ही, आणि आमची पोरगी आम्ही निवडून आणली. आणि नुसती निवडूनच नाही आणली तर तुमची दोन पाडलेत, तुमची दोन पाडलेत. तुम्ही ज्यांची कामं करत होता ना ती दोन्ही पाडलेत. एक शक्तिमान आणि एक गंगाधर, दोन्ही शक्तिमान आणि गंगाधर पाडली, दोघं एकच आहेत, कोणी ते एक झालं होता. आणि आम्हाला येऊन सांगते ते आपण स्वाभिमानाने लढू. आता स्वाभिमान झालं, एवढ्या वर्षानंतर स्वाभिमानी झाला तुम्ही. हा, या दोन्हींना पाडलं आणि आमची पोरगी आणली आणि इथून पुढे बांधवांनो, मी तुम्हाला सांगतो की तुमचे प्रश्न, या बारामतीतल्या लोकांचे प्रश्न आम्हीच मांडत होतो, आम्हीच. इथं अनिकेत मोहिते असा छाती ठोकून नाचला आणि अख्ख्या महाराष्ट्रभर व्हिडिओ झाली. पण का नाचत होता? त्याचं कारण होतं की तुमच्या आरोग्याचे प्रश्न, या 5 नंबर 7 नंबर मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न, 8 नंबर शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आम्हीच मांडत होतो. आणि याला अख्खी बारामती साक्षीदार आहे. बारामती साक्ष आहे की इथं आम्ही ऊन वारा पाऊस इथं या नगरपालिकेच्या बाहेर खाल्लेला आहे.
आवाज 2-4 दिवस म्हणजे निवडणूक ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी माझा आवाज गेलता, आवाजच गेलता. मला इथं पत्रकार बांधव आहेत, पत्रकार बांधवांनी विचारला आता आता तर निकाल आहे आणि तुमचा तर आवाज गेलाय. मी तुम्हाला सांगितलं होतं की आवाज काळूराम चौधरीचा गेलाय, मुख्य बारामतीकरांना आज आवाज येणार आहे आणि तो आवाज मी आणून दिलेला आहे.
म्हणजे अक्षरशः अनिकेतने आता सांगितलं की कोणी कोणी काय काय केलं. माझ्या पोरीला पाडायला दोघं बहीण भावंड पैसे वाटत होते, ताईने बी दिलेत, दादाने तर दिलं, दादाचं तर कामच आहे त्याचं, पण ताईनी पण दिलं. आणि ताई कालपर्यंत संविधान वाचवत होती ना, आज सकाळी परत तिथंच गेली, आजच गेली. आता एक लढणार, एकच व्हावं लागेल तुम्हाला, एकच व्हावं लागेल. कारण कांशीराम साहेबांनी, पवार साहेब तुम्हाला आठवत असेल, कांशीराम साहेबांनी तुम्हाला दिल्लीमध्ये काय सांगितलं होतं? तुम्हाला मान्यवर कांशीराम साहेबांनी जे दिल्लीमध्ये सांगितलं होतं ते नीट आठवा. त्याची पुनरावृत्ती पुन्हा ह्या बारामतीतून सुरू झाली. 1977 ला 21 वर्षाच्या दिल्लीतल्या पुरीनं राजनारायण ज्याने इंदिरा गांधीचा पराभव केला, तो हरिजन हरिजन म्हणत असताना त्या बोट क्लबच्या स्टेजवर चढून ज्या 21 वर्षाच्या पुरीनं राजनारायणला विरोध केला, इथल्या काँग्रेसला, इथल्या प्रस्थापितांना विरोध केला, त्या बहन कुमारी मायावतीजींच्या पुनरावृत्ती माझ्या लेकीने करून दाखवली. 21 वर्षाची संघमित्रा काळूराम चौधरी आता या काउन्सिलमध्ये आहे. येणारी पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक बहुजन समाज पार्टी ओबीसी बांधवांना घेऊन लढणार आहे. आणि मी आज सांगतो, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला पुन्हा रिझल्ट आहे. पुन्हा बाबासाहेबाचा हत्ती निवडून आणल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. माझ्या पुरीच्या प्रभागात तुम्ही काय काय षडयंत्र केलं. अजित पवारने तर माझी अख्खी पार्टी विकत घेतली होती. माझ्या पक्षाच्या जिल्हा कमिटी जिल्हा अध्यक्ष अजित पवारने विकत घेतला होता, तो माझ्या विरोधात होती, आज विरोध करत होती माझ्या. परंतु मी माझ्या थुक्यातून, मी ज्यावेळी थुकायचो ना, माझ्या थुक्यातून रक्त पडत होतं, रक्त. घरातली भिंती सगळी तुम्हाला काहीतरी होईल. बाबासाहेबाचा निळा झेंडा संसदेवर फडकेपर्यंत काळूराम चौधरीला काय होणार नाही. खरं तर मी म्हणजे आता मी ज्यावेळेस माझ्या पुरीला सोडवायला जाईल तिथं, त्यावेळी आता माझा बाप तर नाही, पण माझी आई आहे. माझ्या आई मान्यवर कांशीराम साहेब आणि बहीण कुमारी मायावतीजी यांची माफी मागाल. जर माझ्या आईन बापांनी कांशीराम साहेबांचं ऐकलं असतं तर माझी लेक नगर परिषद मध्ये नाही, संसद भवनात गेली असती. परंतु तुम्ही माझ्या आईबापांनी कांशीराम साहेबांचं ऐकलं नाही, कारण तुम्हाला ऐकायची सवय होती काटेवाडीचं. तुमचा साहेब इकडं होता, तुम्ही बाबासाहेबाला तरी कुठं साहेब म्हणत होता, तुमचा साहेब वेगळाच होता. मान्यवर कांशीराम साहेबांनी 4250 किलोमीटर चालवून जो माणूस ST स्टँडवर उंदरं मारायची औषधं विकायचा, त्या उंदरं मारणार औषधं विकणाऱ्याला उत्तर प्रदेशचा 4-4 वेळा कॅबिनेट मंत्री बनवण्याचं काम या बहुजन समाज पार्टीनं केलेलं आहे. रस्त्याच्या कडेला खुर्ची लावून आरसा ठोकून जो दाढी बनवायचा त्याला उत्तर प्रदेशच्या देशात सगळ्यात मोठ्या राज्याचा 4-4 वेळा मिनिस्टर बनवलेला आहे. माझा थोडा कसा खराब आहे, पण आता वर्जन काळूरामचं पुढचा आतमध्ये गेलेला आहे. आणि मलिदेवाल्यांनी तरी अजिबात नादाला लागायचं नाही आमच्या, कारण वकील आहे. तुमचा अजेंडा येईल आणि हिचं नोटीस येईल, डायरेक्ट नोटीस आहे. आणि काळूराम चौधरी आतमध्ये नाही बरं का. अधिकारी कर्मचाऱ्यांनी सगळ्यांना डोळं उघडं आणि कान बी उघडं ठेवून ऐका. माझी लेक आतमध्ये आहे, मी बाहेरच असणार आहे. बारामतीकरांनी ठीक आहे, मला जेवढं साथ सहयोग दिला, मला जेवढी मतं दिली, मी माझा पराभव मान्य केलाय, हात जोडून मान्य केलाय. बारामतीकरांनी आतमध्ये सचिन सातवला बसवलंय. काळूराम चौधरी या झाडाखाली बसणार आहे, टेबल आणि खुर्ची टाकून वर बोर्ड लावणार आहे, सर्वसामान्य बारामतीकरांचा अध्यक्ष. या मलिदेवाल्यांनी तुमचं काम नाही केलं ना, त्या तिथं झाडाखाली यायचं काम मी करून दाखवणार आहे तुमचं. कशी करत नाही बघतो ना यांना आता. दलित वस्तीचा 1 रुपया तुम्हाला खाऊ देणार नाही, महिला बाल कल्याणचे पैसे तुम्हाला खाऊ देणार नाही, आणि 6.5 लाख रुपयाचा स्पीड ब्रेकर अजिबात बांधायचा नाही, नाहीतर इटानी मारल्याशिवाय मी बी शांत बसणार नाही. आता माझी लेक नगरसेविका आहे, मी कोण नाही, मी बाहेरच आहे. तुम्ही बाहेर आला की डोक्यात इटच आहे माझ्याकडनं, तुम्ही काय करूनच बघा आता. आणि ही प्रभाग क्रमांक 14 मधून जरी निवडून आली असेल तरी या मुख्या बारामतीकरांची एकमेव प्रतिनिधी असणार आहे. म्हणजे आम्ही काही एकटं नाही, माझ्या बरोबर यशपाल भैया पोटे आहे. आमच्या दोघांना तेलेच्या मारुतीने संगत आशीर्वाद दिलता, आमच्या दोघांना दिलता.
माझे दुसरे सहकारी म्हणजे माझी बहीणताई ॲडव्होकेट अमोल सातकर यांची पत्नी अजिंक्य सातकर पण आहे इथं. तीन झालो. निलेश आप्पा आहे. निलेश आप्पा बघितलं ना दंड कसा ठोकतात आता. निलेश आप्पा आहेत, बाकीचे जे आले ते आहेत. ह्या वेळेस एक आलाय, ह्या वेळेस एक हत्ती आतमध्ये घुसलाय. 2029 ला 12 असणार आहेत, 12. आणि त्या 12 हत्तीचा माहूत काळूराम चौधरी असणार आहे. मी नाही येणार त्या काउन्सिलमध्ये, मी पाठवणार, मी पाठवणार. मला ही बारामतीची कोटी नाही पाहिजे, मला ती दिल्लीची कोटी पाहिजे, दिल्लीची, जिथं तुमच्या आणि माझ्या सगळ्या समस्यांची गुरुकिल्ली आहे ती सत्ता. बाबासाहेबांचं जे तुम्ही पुतळ्याला आपण जातो, बाबासाहेबांनी जे बोट केलेलं आहे काय दाखवतात बाबासाहेब? बाबासाहेब म्हणतात जा आणि ह्या सत्तारूपी मंदिरावर कब्जा करा, capture this of temple of power. बाबासाहेबांनी तुम्हाला आणि मला काय सांगितलंय? जा आणि या देशाची शासनकर्ती जमात व्हा. आम्हाला राशनवर आणलंय, फुकाट राशन देतात, फुकाट, आणि आम्ही ती खाऊन माजायला लागलोय. बाबासाहेबाची लेकर मेल्यात का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.